चुलत बहिणीसोबत प्रेमसंबंध असल्याच्या संशयावरून सात जणांनी अपहरण करीत एका युवकाला बेदम मारहाण केल्याची घटना घडली असून संशयित आरोपींनी युवकांचे अपहरण केले, त्यानंतर त्याला बेदम मारहाण केली आणि त्याला त्याच्या घरी सोडले. या प्रकारानंतर युवकाने मारहाण करणाऱ्या विरोधात स्वतः कासेगाव पोलीस स्टेशनला माहिती दिली. तेथून कराडला उपचारासाठी जाताना त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणात कराड तालुका पोलिसांनी सात युवकांना अटक केली आहे. सातही आरोपी सांगली जिल्ह्यातील कासेगावचे आहेत. रहीमतुल्ला सलीम आतार, वय 27, राहणार कासेगाव असे खून झालेल्या युवकाचे नाव आहे. या खून प्रकरणात कासेगावातीलच सात युवकांना कराड पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कासेगाव येथील रहीमतुल्ला आतार याचे चुलत बहिणीसोबत प्रेमसंबंध असल्याच्या संशयावरून सात जणांनी कराडला निघालेल्या रहीमतुल्लाचे अपहरण केले. रहीमतुल्ला याला रेठरे आणि कासेगाव येथे नेऊन लोखंडी गज, लाकडी दांडके व PVC पाईपने बेदम मारहाण केली. त्यानंतर जखमी अवस्थेत असलेल्या रहीमतुल्ला याला संशयितांनीच त्याच्या घरी सोडले. मारहाणीनंतर रहीमतुल्ला यांनी स्वतः कासेगाव पोलिसांना माहिती दिली. तसेच खासगी दवाखान्यात उपचारासाठी गेला. मात्र तेथून कराडला उपचारासाठी जाताना त्याचा मृत्यू झाला.
काल दिनांक 5/5/2025 रोजी दुपारच्या दरम्यान कासेगाव येथील मुलगा आहे रहीम सलीम अत्तार याला येथील आरोपी जो आहे राकेश पाटील आणि त्याच्या साथीदारांनी राकेश पाटील याच्या चुलत बहिणीचे सोबत येथील हा जो रहीम पठाण आहे, रहीम अतार आहे, त्याचे प्रेमसंबंध असल्याच्या संशयावरून वाठार येथून त्याला गाडीमध्ये घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन गेले त्याला. त्या ठिकाणी राकेश पाटील आणि त्याच्या साथीदारांनी त्याला हाताने आणि काठीने, रॉडने वगैरे मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये त्याला गंभीर जखमी केलं. जखमी झाल्यानंतर त्याला परत कासेगाव येथील त्याच्या घरी नेऊन सोडलं आणि तेथून उपचारादरम्यान तो मयत झालेला आहे. आमच्याकडं त्याबाबत तक्रार आल्यानंतर आम्ही त्याबाबत गुन्हा नोंद केला. यातील जे आरोपी आहेत राकेश पाटील आणि त्याचे साथीदार सर्व राहणारे कासेगाव येथीलच आहेत. त्यांना आम्ही इस्लामपूरचे DYSP साहेब आणि आमचे DYSP साहेब असे टीम बनवून त्यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याबाबत आरोपीबाबत खात्री करून त्यांना अटक करण्यात आलेलं आहे. पुढील तपास जो आहे ते सपोनी बिराजदार कराड तालुका पोलीस स्टेशनचे करत आहेत. आरोपीचा रिमांड घेऊन पुढील तपास चालू आहे.
TheBestThink team Karad.